निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या कालावधीत सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार तसंच निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि हितचिंतक हे वाहनांवर ध्वनिक्षेपक बसवून मोठ्या आवाजातून प्रचार केल्यास ध्वनी प्रदूषण होणं, सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील शांततेस आणि स्वास्थ्यास बाधा पोहोचण्याची आणि रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपण यंत्रणा चालू ठेवण्याची शक्यता असल्यामुळे जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिणगारे यांनी मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचं कलम तेहतीस एन मधील प्राप्त अधिकारानुसार निवडणुकीच्या प्रचारासाठी ध्वनिक्षेपकाचा वापर पोलीस अधिकारी यांच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. सकाळी सहा वाजण्यापूर्वी आणि रात्री दहा वाजेनंतर कोणत्याही फिरत्या वाहनांवर आणि कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. दिवसा प्रचाराकरता फिरणाऱ्या वाहनांनी ध्वनिक्षेपकाचा वापर विशिष्ट ठिकाणी थांबूनच करावा. ध्वनिक्षेपकाच्या आवाजासह फिरणाऱ्या वाहनास प्रतिबंध असेल. सर्व राजकीय पक्षांनी, उमेदवार आणि इतर व्यक्तींनी निश्चित ठिकाणी ध्वनिक्षेपकाच्या वापरासंबंधित घेतलेल्या परवानगीची माहिती जिल्हा दंडाधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित यंत्रणेस कळवणं बंधनकारक राहील. याप्रमाणे निर्बंध घातले आहेत. हे आदेश निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अंमलात राहतील. लोकसभा निवडणुकीकरिता ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांना टपाली मतपत्रिकेची मिळणार सुविधा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक मतदारांना आणि चाळीस टक्क्यांहून अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग मतदारांना टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. ही सुविधा ऐच्छिक आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी जिल्हा शिणगारे यांनी दिली आहे. मतदार यादीमध्ये ज्या मतदारांचं वय पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त आहे, ज्या मतदारांची नोंद दिव्यांग अशी करण्यात आली आहे, अशा मतदारांना ही सुविधा मिळणार आहे. दिव्यांग मतदारांच्या बाबत मतदाराचं अपंगत्व चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे असा सक्षम प्राधिकारी यांचा दाखला असणं आवश्यक आहे. मतदान केंद्रनिहाय अशा मतदारांना मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत नमुना बारा ड चं वाटप घरोघरी करण्यात येत आहे. या नमुन्यामध्ये अर्ज करणाऱ्या मतदाराला त्यांच्या घरी टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. नमुना बारा ड मध्ये आवश्यक सर्व माहिती भरून ती मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत सोळा मार्च रोजी आचारसंहिता घोषित झाल्यापासून हा फॉर्म बारा ड चे वितरण सुरू आहे. सतरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत तो आपल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत संबंधित सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा करावा.
मतदान केंद्रस्तरीय अधिकारी या कालावधीत हा नमुना बारा ड मधील अर्ज स्वीकारण्यासाठी या मतदारांना घरोघरी भेट देत आहेत. टपाली मतपत्रिकेची मागणी करणाऱ्या अशा मतदाराला त्याचं मत फक्त टपाली मतपत्रिकेद्वारेच नोंदवता येईल. अशा मतदाराला मतदान केंद्रावर मतदान करण्याचा हक्क असणार नाही. घरोघरी मतदान करण्यासाठीचं पथक पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार टपाली मतपत्रिकेची सुविधे मागणी करण्याच्या मतदारांच्या घरी भेट देईल. असा मतदार या भेटीच्या वेळी अनुपस्थित असल्यास हे पथक एका अंतिम संधीसाठी मतदाराच्या घरी भेट देईल. दुसऱ्या भेटीच्या वेळीसुद्धा मतदार उपस्थित नसल्यास अशा मतदाराला टपाली अथवा मतदान केंद्रावर मतदानाची संधी मिळणार नाही. या सुविधेच्या अनुषंगानं मतदाराला कोणतीही शंका असल्यास अथवा माहिती हवी असल्यास आपल्या घरी येणाऱ्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांकडे विचारणा करावी, असं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिणगारे आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी सांगितलं. सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेतर्फे मतदारांमध्ये जागृतीसाठी अभियान सुरू आहे. या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रात मतदार नोंदणी, मतदान याबद्दल जागरूकता निर्माण केली जात आहे. छोट्या मोठ्या सर्व रस्त्यांवर दररोज जाणाऱ्या घंटागाड्यांचाही उपयोग करण्यात येत आहे. एकशे पंचवीस छोट्या आणि शहाण्णव मोठ्या घंटागाड्यांवर ध्वनिक्षेपण यंत्रणेचा वापर करून मतदार राजा जागा हो म्हणत संदेश सर्वत्र पोहोचवण्यात येत आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रात कचरा उचलण्यासाठी घंटागाड्या महापालिका क्षेत्रातील सर्व भागात पोहोचतात. या प्रत्येक ठिकाणी कचरा गोळा करण्यासाठी ठराविक वेळ थांबतात. या वेळेचा सदुपयोग करून या काळात मतदार नोंदणीबद्दल याबद्दलची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येत असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे. मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून सतत प्रयत्न करण्यात येत आहेत. यासाठी या जागृतीचा निश्चितच उपयोग होईल, असंही माळवी यांनी स्पष्ट केले. देशात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागू झाली आहे. याच दरम्यान होळी हा सण येत आहे. आचारसंहिता जरी लागू झाली असली तरी तुमच्या होळी सण साजरी करण्यावर कोणताही परिणाम होणार नाही. होळीच्या दिवशी मद्याची दुकानं सुरू राहण्याच्या वेळेत वाढ करण्यात आली आहे. मात्र बाजारातून बनावट मद्य घरोघरी पोहोचवणाऱ्यांपासून सावध राहा, असं आवाहन उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी केलं आहे. होळीच्या दिवशी मद्याच्या विक्रीत वाढ होते. त्या दिवशी मद्याचं सेवन जास्त प्रमाणात केलं जातं.
राज्य सरकारनं मद्याची दुकानं सुरू ठेवण्याच्या वेळेत वाढ केली आहे. राज्यातील महापालिका क्षेत्र वगळता इतर ठिकाणी स्थानिक प्रशासनाकडून ड्राय डे घोषित केला नसेल तर तेथे मद्याच्या दुकानांना त्यांच्या नियमित रात्री सहा वाजण्या साडेदहा वाजण्याच्या वेळेनंतरही मध्यरात्री बारा वाजेपर्यंत दुकानं सुरू ठेवण्याची मुदतवाढ राज्य सरकारनं दिली आहे. याबाबतचं वृत्त एका वृत्तसंस्थेनं प्रसारित केलं आहे. उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी सांगितले की मुदत वाढवण्याच्या निर्णयामुळे लोकांना होळी साजरी करण्यासाठी मद्य मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. दरवर्षी ख्रिसमस, नवीन वर्षाच्या उत्सवानंतर काही मुदतीकरिता मद्याची दुकानं सुरू राहिल्यानं मोठा महसूल मिळण्यास मदत होते. बार हे त्यांच्या सध्याच्या रात्री दीड वाजण्याच्या अंतिम मुदतीनुसार मद्य देतील. ठाणे परिवहन सेवेच्या भंगार बसचा आता वापर करण्याचं पालिकेनं निश्चित केलंय. त्यानुसार या भंगार बसचं रूपांतर सुसज्ज अशा शौचालयात केलं जाणार असून त्याचा वापर महिलांना करता येणार आहे. या संदर्भातील निविदा ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागानं नुकताच प्रदर्शित केली आहे. यामध्ये संबंधित ठेकेदारानं ती बस विकत घ्यायची असून त्यावरील येणारा खर्च देखील त्यालाच करावा लागणार आहे. या बदल्यात ठेकेदाराला ज्या ठिकाणी बस लावली जाणार आहे तेथील वीस टक्के परिसर वापरण्याचे अधिकार असणार आहेत. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून सध्या शहरातील नऊशे शौचालयांची दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात आले. त्यानुसार हे काम ऐंशी टक्क्यांच्या आसपास झाले. त्यानंतर आता शौचालय सफाईची मोहीम महापालिकेनं हाती घेतली आहे. तर एक स्वच्छ शहराचा भाग म्हणून ठिकठिकाणी नव्यानं शौचालय उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. याशिवाय मोबाईल टॉयलेट, कंटेनर टॉयलेट आदी संकल्पना देखील महापालिकेच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. त्यातही गर्दीच्या ठिकाणी किंवा हायवेलगत महिलांसाठी शौचालय उभारण्याला प्राधान्य दिलं जात आहे. त्यानुसार आता परिवहनच्या भंगार बसेसचा वापर शौचालयांसाठी केला जाणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे.